उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची आज अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्ये सभा होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचारासाठी ही सभा घेण्यात येणार आहे. थत्ते मैदानावर ही सभा पार पडेल. बीड जिल्ह्यातील आंबेजोगाईमध्ये आज शरद पवारांची सभा होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या प्रचारासाठी ही सभा होणार आहे. खासदार रजनी पाटील, जयंत पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते प्रचार सभेला हजेरी लावणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज कोपरगाव इथे जाणार आहेत. शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आलंय. फडणवीस या सभेला संबोधित करणार आहेत आणि अकरा वाजता ही जाहीर सभा होणार आहे. नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांची आज प्रचारासाठी रॅली निघणार आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी प्रचार फेरीत सहभागी होतील अशी नवी वाशी ते बेलापूर सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत ही प्रचार फेरी असणार आहे. नवी मुंबईत राजन विचारे यांच्या प्रचारासाठी आज जाहीर सभा होणार आहे. या सभेला उद्धव ठाकरे पक्षाचे भास्कर जाधव उपस्थित राहणार आहेत. पनवेलमध्ये आदित्य ठाकरे प्रचार रॅलीत सहभागी होणार आहेत. मावळ मतदारसंघ उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचार रॅलीसाठी आदित्य ठाकरे येणार आहेत. प्रचार रॅलीनंतर त्यांची उरणला सभा होण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. प्रियंका गांधी यांची नंदुरबारमध्ये होणारी सभा रद्द झालेली आहे. नंदुरबार लोकसभेचे काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी होत्या त्या. उत्तर प्रदेशची जबाबदारी मिळाल्यामुळे प्रियंका गांधी सभा घेऊ शकणार नाहीत अशी माहिती काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. आता प्रियंका गांधी अकरा तारखेला येतील अशी चर्चा आहे. लोकसभेच्या प्रचारात आता अदानी अंबानींचा मुद्दा गाजू लागलाय. प्रचारादरम्यान पंतप्रधान मोदींनी राहुल गांधींवर निशाणा साधला. राहुल गांधींनी अदानी अंबानींच्या विरोधात बोलणं का बंद केलं यावर शंका व्यक्त केली.
और आपको ये भी मालूम है कि ये टेम्पो में पैसा देते हैं, क्या ये आपका पर्सनल एक्सपीरियंस है क्या?
त्याला आता राहुल गांधींनी उत्तर दिलंय. टेम्पोभर पैसे तुमचा वैयक्तिक अनुभव अशा अशी टोलेबाजी राहुल गांधी यांनी केली.
तो एक काम कीजिए, सीबीआई को इनके पास भेजिए, पूरी जानकारी करिए, इंक्वायरी कराइए।
उद्धव ठाकरे हे मराठी माणसाचे ठेकेदार नाहीत, ते म्हणजे मराठी नाहीत, ते म्हणजे महाराष्ट्र नाहीत. मराठी माणसाला मुंबईतून निर्वासित करण्याचं काम ठाकरेंनीच केलंय, त्यामुळे त्याबाबत ठाकरेंनी बोलू नये असं प्रत्युत्तर फडणवीसांनी आदित्य ठाकरेंनी केलेल्या टीकेला दिलंय. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या जालन्यात होणाऱ्या सभेत महाविकास आघाडीच्या पंतप्रधान पदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर करावं. उद्धव ठाकरेंनी नाव जाहीर केलं तर मी राजकारण सोडेन असं चॅलेंज दानवे यांनी ठाकरेंना दिलंय. जालन्यात रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांच्या हस्ते उपस्थित शिवसैनिकांचा निर्धार मेळावा पार पडला. त्यावेळी दानवेंनी उद्धव ठाकरेंना आव्हान दिले.
लोकसभेनंतर कधीही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ शकतात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ यांनी याबाबत संकेत दिलेत. त्याचबरोबर त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेशही दिलेत. नाशिक जिल्ह्यातील येवल्यातील संपर्क दौऱ्यावेळी ते बोलत होते. पवार कुटुंबात बारामतीच्या निवडणुकीवरून आरोप प्रत्यारोप सुरू होते, त्याबद्दल छगन भुजबळ यांनी खदखद व्यक्त केली आहे. पवार कुटुंबियांमध्ये जे आरोप प्रत्यारोप सुरू होते ते आनंददायी नव्हतं अशी प्रतिक्रिया देत बारामतीची निवडणूक झाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय. भुजबळ यांनी नाशिकच्या येवला दौऱ्यावर होते, त्यादरम्यान ते बोलत होते. शरद पवार यांना देशासाठी काँग्रेसचा पर्याय वाटत असल्याने त्यांनी हे भाकीत केलं असावं असं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केलं. शरद पवार यांनी प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होण्याच्या केलेल्या भाकितावर पटोलेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. ते धुळ्यात बोलत होते. अखेर इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. भारतीयांबाबत केलेलं वर्णद्वेषी वक्तव्य सॅम पित्रोदांना भोवलंय. नॉर्थ ईस्टचे नागरिक चिनी दिसतात तर दक्षिण भारतीय लोक आफ्रिकन दिसतात असं वादग्रस्त विधान सॅम पित्रोदा यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानावर काँग्रेसनंही आक्षेप नोंदवला होता. त्यानंतर पित्रोदांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. महायुतीतील राष्ट्रवादी पक्ष युती धर्म न पाळता विरोधी पक्षाच्या तुतारी चिन्हाचा प्रचार करत असल्याचा आरोप कांदेंनी अजित पवार गटावर केलाय. शिवाय भाजपने देखील नांदगाव विधानसभा मतदारसंघाकडे दुर्लक्ष केल्याचा दावा कांदेंनी केलाय. डॉक्टर भारती पवारांसाठी त्यांनी नांदगावमध्ये शिवसेनेचा मेळावा आयोजित केला होता, त्यावेळी ते बोलत होते. रोहित पवार यांच्यावर निवडणूक आयोगाने लक्ष ठेवावं असं वक्तव्य रुपाली चाकणकर यांनी केलंय. गेल्या एक ते दीड महिन्यांपासून रोहित पवार ज्या प्रकारे ट्विट करतायत, ज्या प्रकारे विधान करतायत त्यातून जनतेत संभ्रम निर्माण होत असल्याचा आरोप चाकणकर यांनी केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाशिक दौऱ्यावर आखाड्यातील महंतांची भेट घेतली. यावेळी नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी लोकसभा मतदारसंघात मदत करण्याची इच्छा व्यक्त केली. यावरून आखाड्यातील आणि मंदिरातील महंतांनी हेमंत गोडसे यांना निवडणूक लढण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्र्यांनी अजून सलीम कुत्ताकडे लक्ष दिलेलं नाही असं म्हणत शिंदे गटाचे आमदार दादा भुसे यांनी सुधाकर बडगुजर यांना इशारा दिलाय. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये ते बोलत होते. निवडणुकीच्या काळात शिंदे गटाकडून ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय. शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी प्रचारादरम्यान ठाण्यातील पाचपाखाडी चंदनवाडी या ठाकरे गटातील शाखेत प्रवेश करत शक्ती प्रदर्शन केलं. मात्र याबाबत विचारण्यात आलं असता आम्हाला काहीही फरक पडणार नाही अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाने दिली आहे.
तुम्हाला एकच सांगू शकतो, या चंदनवाडी आणि पाचपाखाडी परिसरामध्ये
जळगावमध्ये लोकसभा निवडणुकीआधीच तिन्ही मंत्र्यांनी विजयाचा गुलाल उधळलाय. अमळनेर येथील महायुतीच्या जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या प्रचारार्थ मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील आणि गिरीश महाजन उपस्थित होते. जवळपास जिल्हा महायुतीचा बालेकिल्ला असून दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. उत्तर मुंबईचे महायुतीचे उमेदवार उज्ज्वल निकम यांनी करकरे गोळीबार प्रकरणी काँग्रेसवर जोरदार टीका केली. काँग्रेसने जनतेची माफी मागावी अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. सुप्रीम कोर्टातही करकरे, कामटे आणि साळसकर यांना कसाबनेच मारला आहे, तरीही संभ्रम निर्माण करता न्याय व्यवस्थेवर शंका घेता याची काँग्रेसला लाज वाटली नाही का, असा सवाल निकम यांनी केला.
साहेबने स्वतः कबूल केलेलं आहे कबुली जबाबामध्ये, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. पाकिस्तानने सुद्धा प्रत्यक्ष मान्य केलंय, तरी सुद्धा आपण असं घाणेरडं राजकारण करतो.
शिक्षक मतदारसंघाचे आमदार कपिल पाटील यांनी उत्कर्षा रुपवतेंना पाठिंबा जाहीर केलाय. उत्कर्षा रुपवते या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार आहेत. कपिल पाटील यांनी संगमनेर इथल्या कार्यकर्ता बैठकीत पाठिंबा जाहीर केलाय. त्यांना या निर्णयामुळे वंचिताला मोठं बळ मिळालंय. शिरूर लोकसभेचे अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकरांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हेंना पाठिंबा जाहीर केलाय.
मनोहरजी वाडेकर यांनी
वाडेकर यांना शिरूर लोकसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून ट्रम्पेट हे चिन्ह मिळालं होतं. दरम्यान पाठिंब्यानंतर वाडेकरांकडून एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देण्यात आल्या.
ठिकाणी अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर मनोहर.
एअर इंडिया एक्सप्रेसच्या संप करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना थेट बडतर्फ करण्यात आलंय. गटबाजी करत सेवा विस्कळीत करणं आणि नियुक्तीच्या अटींचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवत एअर इंडिया एक्सप्रेसनं त्यांना बडतर्फ केलंय. शंभरहून अधिक क्रू मेंबर्स अचानक सिक लीव्हवर गेल्यामुळे एअर इंडिया एक्सप्रेसच्या अनेक उड्डाणांवर त्याचा परिणाम झालाय. नागपुरात गेल्या तीन दिवसांपासून कमी तीव्रतेच्या भूकंपाची नोंद होते. हे भूकंपाचे झटके अतिशय सौम्य आहेत, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. दरम्यान भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण विभागाला या भूकंपाची तपासणी आणि अभ्यास करण्याची विनंती जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. सातारा पुणे बंगळुरू महामार्गावरील पाचवड पुलावर कंटेनरचा भीषण अपघात झालाय. साताराहून पुण्याच्या दिशेने जाणारा कंटेनर टायर फुटल्याने पुलावरून खाली सर्व्हिंग रोडवर कोसळला. या अपघातात चालक गंभीर जखमी झालाय.